नमस्कार, मी लीना जोशी. आज मी एका खास पाहुण्यांना आपल्या लीना सुगरण कट्ट्यामध्ये घेऊन आलेले आहे. अतिशय प्रभावी व्यक्तिमत्व आहे आणि मला व्यक्तिशः त्यांच्याबद्दल खूप आदर आहे. आज लीना सुगरण कट्ट्यावर घेऊन आलेले आहे मी विनोदजी गोडसे यांना. नमस्कार काका.
नमस्ते. नमस्कार.
काका, मी थोडंसं मला तुमचा पूर्वपरिचय द्या ना, म्हणजे तुम्ही काय करत होतात किंवा कसं तुम्ही या व्यवसायाकडे वळलात?
मी आधी कॉपरेटिव्ह बँकेत होतो आणि मुंबईला होतो.
हां.
मग पुण्याला बदली झाली आणि इथेच रिटायरमेंट झाली.
हां. बरं.
मग रिटायरमेंट झाल्यानंतर एक 2-3 वर्ष दुसरी कामं चालू होती किंवा काही असं वगैरे, त्यात बराच वेळ गेला.
हं.
आणि नेमका त्यानंतर करोना चालू झाला.
हो.
आणि करोना काळात काय करावं आपण? तर थोडी पदार्थ बनवण्याची आवड होती. YouTubeवर पुस्तकं वाचायची आवड होती. ते करून झालं आणि काही काही पदार्थ बनवायला लागलो.
हं.
आणि मग पदार्थ बनवल्यानंतर त्यावेळी फक्त व्हॉट्सअप होतं, फोटो टाकायचे, कोणाला भेटू शकत नव्हतो आपण.
हं. बरोबर.
फोटो टाकायचे, लोकं बघायचे, वा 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 छान छान असं म्हणायचे. आणि मग थोडा करोना काळचा रिलॅक्सेशन पिरियड चालू झाला.
हं.
मग नमुना वगैरे द्यायला सुरुवात केली, जवळ बिल्डिंगमध्ये शेजारी वगैरे काही रिलेटिव्ह आमच्या इथे राहतात तिथे. आणि मग ते पदार्थ त्यांना आवडायला लागले. आणि मग आवडले म्हणून ती शेगाव कचोरी पहिल्यांदा मी जी केली, तर आपण नमुना काय एक खाल्ला, दुसरा, 2-3 असे देतो. त्यांची खूप आवडली, त्यांच्याकडे माणसं जास्त होती.
हं.
ते म्हणले की तुम्ही कचोरी मला ऑर्डर घ्या आणि मग मला बनवून दे. मी कधी ऑर्डर घेतली नव्हती. म्हटलं नाही नाही, मी अशीच करून देतो. नाही म्हटलं, ऑर्डर घेणार असेल तर घे. आणि ती त्यांनी पहिली ऑर्डर केली.
म्हणजे तुमच्या व्यवसायाची सुरुवात गजानन महाराजांच्या आशीर्वादाने शेगाव कचोरी या पदार्थापासून सुरुवात झाली.
अगदी अगदी अगदी. आणि त्यांचीच कृपा आहे म्हणून या वर्षी 5व्या वर्षात पदार्पण केलं.
वाह!
ऑगस्ट महिन्यात आम्ही सुरुवात केली. ऑगस्ट महिन्यात पहिली कचोरीची ऑर्डर घेतली आणि आता 4 वर्ष पूर्ण झाली, 5व्या वर्षात पदार्पण.
हं. काकांचं वैशिष्ट्य म्हणजे काका एक व्यवसाय जो करतायत तो त्यांनी घरापासून सुरुवात करून आज त्यांचा व्यवसाय इतका वाढला आहे की त्यांच्याकडे अनेकानेक ऑर्डर आहेत. काका, त्या व्यवसायाबद्दल आम्हाला सांगा ना.
खरं व्यवसाय जसा सुरुवात करण्याचं काही डोक्यात नव्हतं. तुम्हाला मागाशी मी सांगितलं की पहिली ऑर्डर मला कचोरीची दिली.
हो. बरोबर.
आणि मग त्यावेळी म्हटलं की आपण काहीतरी व्यवसाय म्हणूनच काहीतरी पुढे नेऊ.
हं.
पण नाव काय द्यायचं?
हं.
तर शांभवी किचन नाव दिलं. तर शांभवीच का? तर ललिता स्तोत्र त्याच्यात हे 112वं नाव आहे.
बर.
आणि देवीचं नाव असल्यामुळे शांभवी नाव ठेवलं, शांभवी किचन म्हणून नाव ठेवलं आणि त्या नावानेच चालू केलं.
शांभवी नाव. हां, हां.
आणि आता त्या नावानेच प्रसिद्धी आहे.
ओके.
विनोद गोडसे म्हणून कमी प्रसिद्धी आहे, शांभवी किचन.
शांभवी किचन म्हणून जास्त प्रसिद्धी आहे. शांभवी किचनच्या अंतर्गत तुम्ही काय काय पदार्थ बनवता?
शांभवी किचनमध्ये दिवाळीचा सगळा फराळ असतो.
हं.
रवा लाडू, बेसन लाडू, सगळ्या प्रकारचे लाडू.
हं.
फक्त मोतीचूर किंवा आपले बुंदीचे लाडू वगैरे करत नाही, बाकी आहे.
बुंदीचे लाडू.
आणि मग बाकी महिन्याभरात काही एखादा नवीन मला पदार्थ सापडला चांगला, क्या करून पाहिला आहे, जुना आहे, जसं की आता गुळपापडी आहे, चिरोटे, गोल छोटे चिरोटे आहेत, पेपर वेफर, केळीचे वेफर्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे आहेत,
हं, हं. हं. अच्छा.
तिखटा मिठाचा पण मेथीचे रोटे पण आहे.
बर.
आणि असे वेगवेगळे पदार्थ, मग जवळ 30-35 पदार्थ आहेत.
हो.
हो.
मग शांभवी किचनचा असा मेनू कार्ड आहे की नाही तुमच्याकडे? <chuckles>
<laughs> नाही, यादीत थोडेच घेतले.
बर.
मग काही नवीन इंट्रोड्यूस केले की मग ते यादीत घेतो आणि मग त्याच्या ऑर्डर पटपट पटपट येऊन मग त्या हळूहळू कमी झाल्या की मग काढून ठेवतो.
हं. अच्छा.
म्हणजे बदल लोकांना आवडतो. हवा आता चीज शंकरपाळी आपल्याकडे आहे.
हवा असतो, बरोबर.
मग तो एकदा ती टाकली मग त्या ऑर्डर एक महिनाभर त्याच ऑर्डर चालू असतात.
<laughs> बर.
असं होतं नवीन पदार्थ.
काकांना जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर त्यांचं नाव आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहेच. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल किंवा ऑर्डर द्यायची असेल तर काकांना नक्की संपर्क करा. आज आपल्याला देखील लीना सुगरण कट्ट्यामध्ये काका शेगावची कचोरी कशी बनवायची, जो त्यांचा हातखंडा आहे ती ते दाखवणार आहेत. चला तर मग बघूया शेगाव कचोरीसाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. सर्वप्रथम मैदा लागणार आहे, त्याच्यानंतर आलं, लसूण, मिरची, धणे, जिरे, बडीशेप, बेसन लागणार आहे आपल्याला, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, मोहरी, जिरं आणि हिंग लागणार आहे, आमचूर पावडर, गरम मसाला, धणे पावडर आणि जिरे पावडर, त्याचबरोबर थोडं तूप लागणार आहे आणि पाणी. तर सगळ्यात आधी शेगाव कचोरीची जी पारी असते ती पारी आपण करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मैदा मळून घ्यायचा आहे. मैद्यात तूप घालायचं आहे, म्हणजेच तुपाचं मोहन घालायचं आहे.
इथे तूप गरम केलेलं नाही आहे, थंडच तूप वापरलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट असा मैदा मळून घ्यायचा आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर पण करू शकता मोहनासाठी, पण शक्य असल्यास तूपच वापरा, कारण तुपामुळे आपली कचोरी छान खुसखुशीत होते. आणि तूप घातल्यामुळे तुम्ही बघू शकाल की मैद्याला पण असे छान लेयर्स येतात आणि त्यामुळे नंतर जेव्हा आपण कचोरी तळू त्यावेळेला आपली कचोरी छानपैकी अशी मस्त खुसखुशीत होते. बघू शकता तुम्ही मैद्याला असे लेयर्स येतात. याचाच अर्थ आता आपला मैदा व्यवस्थित मळून झालेला आहे. आता हा मैदा म्हणजे ही जी भिजवलेली कणिक आहे मैद्याची ती आपण झाकून एक 15 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊ. आता आपल्याला कचोरीतलं सारण तयार करायचं आहे. त्याच्यासाठी धणे, जिरे आणि बडीशेप हे आपण वाटून घेऊया. मिक्सरचं जे छोटं भांडं असतं त्याच्यात याची पूड करून घ्यायची आपल्याला. थोडीशी जाडसर पूडच ठेवा. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आलं लसूण मिरची पण वाटून घेऊया. आता आपली आलं लसूण मिरचीची पेस्ट पण तयार आहे. शेगाव कचोरी करण्यासाठी धणे जिरे बडीशेपची पूड आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट अत्यावश्यक आहे, हे नक्की करा. आता आपण पुढच्या कृतीकडे जाऊया. फोडणी करणार आहोत आपण. तेल गरम झालं की त्याच्यात मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे, कच्ची ठेवायची नाही. मोहरी छान तडतडली की मग त्याच्यात जिरं घालायचं आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि आता आपण जी आलं लसूण मिरचीची पेस्ट केलेली ती सगळी घालायची आहे आणि हे छान सगळं परतून घ्यायचं आहे. मुख्य म्हणजे काय की ह्याचा जो कच्चटपणा असतो तो निघून गेला पाहिजे, त्यामुळे हे सगळं तेलात छान परतून घ्यायचं आहे. साधारण मिनिटभर हे परतलं की आपण जी धणे जिरे आणि बडीशेपची पूड केलेली ती आता आपण घालतोय. ती पण थोडीशी परतून घेऊया.
आणि आता त्याच्यात बाकीचे कोरडे मसाले घालतोय, म्हणजे धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर हे सगळं घालून परत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅस बारीकच ठेवा, गॅस मोठा करू नका, नाहीतर हे कोरडे मसाले आहेत हे पटकन जळू शकतात. याच्यात आपण थोडीशी हळद घालूया, थोडंसं तिखट. तिखटाचं प्रमाण आता कमी घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे पण अर्थात शेवटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आता छानपैकी हे परतून घ्यायचं आहे, चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आणि मसाला छान परतला गेला की त्याचा सुरेख सुगंध घरभर पसरतो. थोडंसं मीठ टाकून घेऊया. सतत परतत राहावं लागतं हे. मसाल्याचा सुगंध सुटला की आपण आता त्याच्यात बेसन घालतोय आणि बेसनही छान या सगळ्या मसाल्यांबरोबर परतून घ्यायचं आहे. बेसनामध्ये गुठळ्या असतात, तर त्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात आपल्याला. आणि बेसन पण किमान 10 ते 15 मिनिटं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता हे शिजवायचं कसं, तर ह्याच्यात थोडंसं पाणी घालायचं, खूप पाणी घालायचं नाही बरं का, नाहीतर काय होईल, बेसनाचा गिचका होईल. जसं आपण पिठल्याला करतो तसं ते पिठलंच होऊन जाईल. ते करायचं नाही आपल्याला, बेसन मोकळंच राहिलं पाहिजे, फक्त ते शिजलं पाहिजे. त्यामुळे पाण्याचा हपका द्यायचा आणि व्यवस्थित परतायचं आणि झाकून ठेवायचं. आणि आता ही जी कृती आहे ही किमान 3 ते 4 वेळा तरी रिपीट करायची. म्हणजे काय करायचं, तर पाण्याचा हपका द्यायचा, व्यवस्थित परतायचा आणि झाकून ठेवायचं. याच्यामुळे काय होईल, तर बेसन छान शिजेल आणि मऊसूत शिजेल, पण त्याचा गिचका होणार नाही. झाकण ठेवून छान दणदणीत वाफ येईपर्यंत ही कृती आपल्याला करायची आहे.
सारणाचा देखील खमंग वास घरभर सुटतो. बेसन छान शिजलं की सारण झालं असं समजायचं आणि गॅस बंद करून हे सारण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. ते थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. आता जे पीठ आपण मळून ठेवलेलं ते परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. बघू शकता कितपत मोठे गोळे पाहिजेत आपल्याला. एक गोळा घ्यायचा आणि त्याची पारी करायची. जे आपण सारण केलेलं होतं त्या सारणाचा देखील एक गोळा करून घ्यायचा आहे आणि तो गोळा या मैद्याच्या पारीत भरून अंगठ्याच्या साहाय्याने ते सारण खाली दाबायचे आणि बाजूनी अलगद पारी वर उचलायचे आणि मग बंद करायचे. एक लक्षात ठेवा की कचोरीमध्ये सारण भरताना कुठेही हवा राहता कामा नये. आता बोटाच्या साहाय्याने साधारण पुरी एवढं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा कचोरी तळाल त्यावेळेला तेल थंडच पाहिजे आणि गॅस मंद पाहिजे. मंद आचेवर आपल्याला या कचोऱ्या तळायच्यात, त्यामुळे तेल गरम करायला जाऊ नका. थंड तेलामध्येच या कचोऱ्या सोडायच्यात. जसं जसं तेल गरम होईल तसं तसं या कचोऱ्या तळल्या जातील. एक दोन कचोऱ्या आपण जरा काढूया, तेलामध्ये गर्दी झाली आहे. या काढलेल्या कचोऱ्या परत नंतर आपल्याला तळता येतात. काय होतं, कचोरी जसजशी तळली जाते तसतशी ती फुगायला लागते, त्यामुळे कढईमध्ये ती जागा व्यापते. जसं तेलाचं टेम्परेचर हळूहळू हळूहळू गरम होईल तशा आपल्या कचोऱ्या देखील छान तळल्या जातील आणि ब्राऊन रंगावर खुसखुशीतपणे त्या तळल्या जातील. आता आपल्या कचोऱ्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता कचोऱ्या काढूया आणि टिश्यू पेपरवर ठेवूया. सुरेख शेगाव कचोरी आपली तयार आहे. आता शेगाव कचोरी सर्व कशी करायची तेही दाखवतो. अशी कचोरी घ्यायची, मध्ये फोडायची, आणि त्याच्यामध्ये चिंचेची आंबट गोड चटणी आणि हिरवी चटणी, म्हणजे आपण कोथिंबीर पुदिना घालून जी चटणी बनवतो ती घालायची.
स्टार्ट.
मस्त टम्म फुगलेली आपली खुसखुशीत शेगाव कचोरी तयार आहे. खूप टेम्पटिंग आहे, असं वाटतं की कधी उचलावी आणि पटकन तोंडात टाकावी, पण थोडासा पेशन्स आहे, मी घेतलाय आत्ता थोडा पेशन्स, कारण त्याच्या आधी मला सायली आणि विनोद काकांचे आभार मानायचे आहेत की हा ना खरंच पेशन्सचा खेळ आहे बरं का. म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघितलात आत्ता तर तुम्हाला कळलं असेल की शेगाव कचोरी करणं सोपं नाही आहे. जेवढी टेम्पटिंग आहे तेवढाच त्याला पेशन्स पण आवश्यक आहे. तर काका खूप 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 धन्यवाद. इतकी सुरेख आणि सोप्या पद्धतीने तुम्ही आज आम्हाला शेगाव कचोरी कशी करायची ते शिकवले. आणि सायली, तुझेही मनापासून धन्यवाद, कारण म्हणजे I can understand की ॲक्च्युली काय झालं तेही मी तुम्हाला सांगते की सुरुवातीला माझं आणि काकांचं बोलणं झालं होतं.
Thank you so much.
काका म्हणाले नक्की दाखवायची का शेगाव कचोरी, तर मी खूप इन्सिस्ट केलेले की हो शेगाव कचोरी दाखवायची. ते का काका म्हणत होते, थोडेसे आडेवेडे घेत होते, ते मला आत्ता कळलं, कारण हा खरंच पेशन्सचा खेळ आहे. पण शेवटचं जे फळ येतं ते मात्र अप्रतिम असतं. तुम्ही नक्की करून बघा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसंच शांभवी किचनला शेगाव कचोरीची ऑर्डर द्यायला मात्र विसरू नका. नक्की द्या. काकांचा नंबर आणि पत्ता, नाव सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. चला तर मग उद्या अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी नक्की या. तोपर्यंत बाय.